रामकृष्ण हरी. आळंदी ते पंढरपूर पायीवारी दिंडी सोहळा. पंढरीसी पंढरीसी जा रे, आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग पांडुरंग, दिनांचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा, भेटीची आवडी, वाट पाहे उभा, भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ हो, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, वाट पाहे उभा, भेटीची आवडी, वाट पाहे उभा, भेटीची आवडी, मागील परिहार पुढे नाही सीन, मागील परिहार पुढे नाही सीन, झाली या दर्शन एक वेळा हो, झाली या दर्शन एक वेळा, झाली या दर्शन एक वेळा, वाट पाहे उभा, भेटीची आवडी, तुका म्हणे नेदी अनेकाचे हाती, तुका म्हणे नेदी अनेकाचे हाती, बैसला तू चित्ती निवडेना हो, बैसला तू चित्ती निवडेना, बैसला तू चित्ती निवडेना, वाट पाहे उभा, भेटीची आवडी. हे संसारिक लोकांनो, तुम्ही एकदा तरी पंढरीला नक्की जा, कारण तिथे दिनांचा सोयरा पांडुरंग आहे. तो पांडुरंग भक्तांच्या भेटीकरता फार उतावीळ आहे आणि भक्तांची वाट तो सारखी पाहत असतो. तो कृपाळू आहे आणि भेट घेण्याकरता तो तातडी करतो. त्या पांडुरंगाचे एकदा तरी जरी मनापासून दर्शन झाले की मागील परिहार म्हणजे संचित आणि पुढे होणारे कष्ट भोगावे लागणार नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात की या पांडुरंगाकडे जे भक्त दर्शनासाठी येतात त्यांना तो दुसऱ्या कोणाच्याही हातात देत नाही आणि तो भक्ताच्या चिंतात एकदा की एकरूप झाला की काही केल्या वेगळा होत नाही. तो भक्तांच्या चिंतात चिद्रूप होतो. रामकृष्ण हरी.